तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे UDID card हे दिव्यांगासाठी का गरजेचं आहे आणि कशा प्रकारे गरजेचं आहे. तर UDID card हे आपल्याला का जरुरी आहे, कशासाठी पाहिजे UDID card? तर हे केंद्र शासनाचा नवीन एक स्कीम आहे. म्हणजे स्कीम म्हटल्यापेक्षा दिव्यांगांना वारंवार त्रास नाही व्हावा म्हणून केंद्र शासनाने दिव्यांगासाठी UDID card बनवलेलं आहे. त्या UDID कार्डमध्ये असं दिव्यांगांना ते UDID card असलं तर सर्वच योजना दिव्यांगांना मिळणार आहे. जसं तुम्ही योजना बघू शकता, आजकाल तर कोणत्याही योजना असेल तर त्या UDID कार्डशिवाय अधुरी आहे. तुम्हाला जर ई रिक्षाचा फॉर्म भरायचा असेल त्यासाठी पण UDID card हवा आहे. तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये 5% निधी हवा असेल तर त्यासाठी पण UDID card जरुरी आहे. तुम्हाला जर कोणते जिल्हा परिषद, समाज कल्याण, ग्रामपंचायत, महानगरपालिका, कुठे पण कुठली पण योजना घ्यायची असेल, तुम्हाला 5% निधी हवा असेल तर तुम्हाला UDID card हे खूप गरजेचं आहे. UDID card जर तुमच्याकडे नसेल तर UDID card तुम्ही काढून घ्यावे, कारण केंद्र शासनाने 2016 रोजी UDID card हे काढलेलं आहे. तर मित्रांनो, UDID card इथलं आपल्यासाठी जरुरी जरुरी आहे की आपण त्यामधून अनेक शासनाच्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर शासनाच्या योजना झाल्या तर आपण कोणत्या पण क्षेत्रात आपण कुठला पण फॉर्म भरला तर आपलं UDID card हे जरुरी आहे, कारण की त्यावर आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळतो. तो नंबरच खूप गरजेचा आहे. तुम्ही जर कोणत्याही जिल्ह्यातून व्हिडिओ बघत असाल तर जास्तीत जास्त दिव्यांगांनी UDID card काढावं, कारण की आत्ता पण अनेक दिव्यांगांनी UDID card काढलेले नाही. त्यांच्याकडे जुनेच दिव्यांगांचे प्रमाणपत्र आहे, ते आता चालणार नाही. ज्या दिव्यांगाकडे UDID card नसेल त्यांनी पण आवर्जून आपल्या जिल्ह्यातली डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असेल, सिव्हिल सर्जन, तिथे जाऊन आपण दिव्यांगांचा फॉर्म भरायचा आहे. तो UDID form कसा भरायचा ते पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामध्ये पण फारसं काही आहे नाही भरण्याजोगतं, फक्त आपली माहिती आहे, वैयक्तिक माहिती आहे, तुम्ही अपंग कसे झालात त्याबद्दल आहे आणि तुम्ही अपंग कशामध्ये मोडता या सर्व गोष्टी त्यामध्ये आहे. तर ज्या पण दिव्यांगांनी आत्तापर्यंत UDID card काढलेलं नसेल त्या अशा सर्व दिव्यांगांनी UDID card काढणं हे खूप गरजेचं आहे. अशा समोर पण आपल्याला अशा अनेक योजना निघणार आहे, ज्या म्हणजे फक्त UDID card दाखवल्याशिवाय आपल्याला भेटणार नाही. जर तुमच्याकडे UDID card असेल तर हे खूपच चांगली गोष्ट आहे आणि नसेल तर सर्वात जास्त तुम्ही UDID card काढून घ्यावे. UDID कार्डशिवाय आजकाल कोणचंच काम होणार नाही. कोणच्या पण तुम्ही कोणचं पण एज्युकेशन घेत असाल, शिक्षण घेत असाल आणि UDID कार्डवर तुम्हाला सांगू इच्छितो की शिक्षणामध्ये पण सूट आहे, शिक्षणामध्ये स्कॉलरशिप मिळते आपल्याला. कुठे पण गेलो तर त्या UDID card दाखवले आपल्याला पूर्ण भारतामध्ये UDID card चालते. म्हणजे जे पण केंद्र शासनाचं आहे ते पूर्ण भारतामध्ये आपलं UDID card चालते. तर मित्रांनो, ज्या दिव्यांगाकडे UDID card नसेल त्यांनी UDID card काढून घ्यावं. धन्यवाद मित्रांनो.